लिव लिव लिव. बरं वाटते राजा कुत्रे. भुईमुग टाकला इरी वावरात नी. कामी येईल वावरात नी, एक साकई आणा लागन आणि बांधून ठेवा लागन. पोचा लागन या कुत्र्याले.
का रे जानकीराम, काय कुत्र्या संग गोष्टी करून राहिला? हं? कुत्रा पोचाचा विचार आहे वाटते तुया.
हो ना, पाहिजे ना एखादं कुत्रं. तसाही म्या भुईमुग टाकला वावरात नी. कामी येईल ना रखवाली कराले, वानेरा गिनेरा येते येते. कसं आहे भू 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 करान.
आता एवढूस कुत्र भू भू तर करणारच आहे, पण ते वानेर डामटल का, तू सांग बरं.
वा, काऊन नाही डामटणार वानेराले कुत्रं हे? हा, पाना कसं जबर कुत्रं आहे ना.
अरे बाबा, वानेर राजा एकान दोन कुत्र्याला भेटही नाहीत ना वानेर. एवढे वानेर जबर झाले ना, आणि तू म्हणत वानेराले एवढंस पिल्लू डामटून लावल म्हणत.
पण भेटील तर खरी ना, धाक तर आहे ना वानेराले.
काय माहीत धाक राहीन का काय ते, नाहीतर वानेर या कुत्र्याला उचलतील आणि झाडावर नेतील आणि देतील आपटून खाली.
<laughs> हो राजा, देतील ना, पण आता सध्याला नाही केंद्र काय म्हणा भेव वानेराचा या कुत्र्याले. पण मोठं झाल्यावर मग एक बार जबर झाल्यावर मग काय भेणार आहे राजा वानेराले गिनेराले कुत्रं होय. हा, पाना त्याला कसं बनवतो मी. वावरातच ठेवतो, वावरातच ठेवतो, घराचं नावही नाही. आणि त्याला दूध दूध कमी नाही पडू देत ना त्याले. पाना आपल्या घरचीच म्हैस आहे का नाही, म्हशीचं दूध मरणाचं पाजतो या कुत्र्याले.
काय घोर नाही, काय घोर नाही मग, काय घोर नाही. पोच मस्त कुत्रं हे. हं? पोच त्याले साकई गिकई आण, वावरात ठेव, खोपडीत नाही येते. पण जसं मोठं होईल ध्यान ठेवजो, वानराचं भेव राय या कुत्र्याले. आणि बाकीचे कुत्रे बी घोषतीन या कुत्र्याले.
हो, मोठ्या कुत्र्याचं, गावातल्या कुत्र्याचंच भेव आहे, तेच लगडायचे आले.
<laughs> हो ना, तेच तर म्हणून राहिलो. तसं इमानदार दिसते म्हणा हे कुत्रं, इमानदार दिसते. कुत्र्याची जातच इमानदार असते तशी.
हो ना झांगो बाबा, इमानदार असते ना कुत्र्याची जात. मला राजा कुत्र्याचा लय हरी खान पहिलेपासून, हा. पहिले होतं ना माझ्या घरी टिप्या, पण ते मेला नाही 2-3 वर्षात नी. त्यापासून कुत्रंच नाही, म्हणून म्हणलं पोचावत आहे गावरान कुत्रंच तर इमानदार असते, गावरान कुत्रं होय नाही इमानदार असते नी.
पोस ना मग, पोस ना, तुले कोण नाही म्हणलं.
जमला राजा भुईमुग निघाला, निघून राहिला कुठे कुठे. हा, मस्त जमला भुईमुग, निघाला बा, दाट अशी लागला. कुठे कुठे निघाला नाही, पण कुठे कुठे निघाला नाही. मध्ये हे तास जरासं निघाल्यासारखं नाही वाटून राहिलं. त्या तरी मी ट्रॅक्टरवाल्याला म्हणू बरं, पेरणी यंत्रावाल्याला, पाहायला जाय रे, पाहायला जाय रे. हा, दाट पतलं आहे ते पाहायला जाय. त्यांना केली वाटते जराशी चोपडी, हा, नाही तर तसं निघाला म्हणा जोरदार. हुर्र, हुर्र, हड्या हड्या हड्या. जसे कावळे खाते ना दाणे, 2-4 दिवस कावळे खातेत ना दाणे, कावळे हाना लागते ते रो. कावळे नाही तर पहिल्यासारखे राहिले, कावळे नाही राहिले पहिल्यासारखे. नाही तर पहिले राजा भुईमुग टाकून तर लहान खेव राहिले का कावळ्याचा, हानताय घाणताय 2-4 दिवस पाणी व्हाय लोक.
काय होय जानकीराम, काय म्हणते भुईमुग? काय नाही, निघून राहिला भुईमुग, बरा आहे आता, काय करता? हो, बरा दिसून राहिला ना, बरा आहे. जमते जमते, ऊन तपले की तर सगळा निघून येते रे. हो ना, निघतेच ना, निघतेच ना. फक्त ते डुकरं गिकरं हे ते पाहिजे, डुकराचा भेव आहे आणि वानेराचा भेव आहे जरासं. हो, आहे ना, आहे ना, डुकराचा भेव आहे, वानेराचा भेव आहे. पण ते वानेरासाठी आणलं मी कुत्र्याचं पिल्लू आणलं एक मस्त, बात तर मोठं होते आता ते. जमलं मग, एक दोन कुत्रे असले की झालं. बरे आले बाबा वावराकडे तुम्ही. आम्ही आलो, चला आता जानकीरामच्या वावरातला भुईमुग पाहू चाललो होतो, इकडून घराकडे चाललो होतो म्हणून आलो. बरं केलं ना, बरं केलं ना. चला आता मी बी येऊन राहिलो घराकडे. चाल ना मग, चाल ना.
स्वर्गीय तेजस फुके यांचे स्मृतिप्रित्यर्थ भव्य क्रिकेटचे दणदणीत खुले सामने. अरे वा, कुठे आहे? वाचा लागेल, पूर्ण वाचा लागेल. चांभाई, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या ठिकाणी. चांभाई आहे मग नाही, हे आपल्या पिंपळखुट्याजवळ नाही? बरं बरं. भज्याचं पोंग्याचं हॉटेल लावा लागणार आपल्या तिथे. भज्याचं पोंग्याचं हॉटेल लावा लागेल. 4-5 किलो बेसन आणि त्यातनी जरासं पीठ गीठ टाकलं, पोंग्याच्या नळ्या आणल्या, तेल आणलं, एक कढई, झारा, कांदे, बस, मग पालक आणि सांबार. आणि पाना कसे भजे बनते आणि पा कसं हॉटेल चालते आणि कसे कमावते ते 2-4 दिवसात पैसे मी चांभाईले. पाहिजे आता.
हो मामा, काय चालू आहे? काय वाचून राहिले? हा, पॉम्पलेट वाचून राहिले वाटते, काय जाऊ ते?
हो ना, आपल्या ते चांभाईले क्रिकेटचे सामने आहेत, हं. स्वर्गीय तेजस फुके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तिथे हॉटेल टाका म्हणलं, भज्याचं पोंग्याचं, क्रिकेटचे सामने आहेत तिथे.
बरं आहे ना, टाका ना मग, टाका ना, जोरदार चालते ना, जमते ना तुम्हाला. तुम्हाला तर कोणताही धंदा जमते राजा.
हो, आपल्याला कोणताही धंदा जमते, हां? कोणताही धंदा जमते आपल्याला. आजपर्यंत कोणता धंदा असा आहे की आपण केला नाही म्हणून?
मग आता हेच राहिलं ना तुमचं ना, भज्याचा आणि पोंग्याचा ध्यान टाकून.
हो ना, हो ना, देतो ना टाकून.
स्वतः खाशीन म्हणा, नाही तर भजे न पोंगे लोकाले इकजो.